उद्धव ठाकरेंची ताकद वाढली, भाजपला सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी, बड्या नेत्यासह शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत. ऐन लोकसभेची निवडणूक तोंडावर असताना सोलापूरमध्ये भाजपला मोठा धक्का बसला आहे. माजी आमदार आणि भाजप नेते शिवशरण पाटील बिराजदार यांचे बंधू प्रशांत पाटील बिराजदार यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत भाजपचे शेकडो कार्यकर्ते तसेच पदाधिकारी देखील ठाकरे गटात सामील झाले आहेत. त्यामुळे सोलापुरात भाजपला खिंडार पडले आहे. मागील 10 वर्षापासून आम्ही भाजपसाठी काम करतोय, मात्र भाजपचे दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांनी आम्हाला फसवलेले आहे. त्यामुळे आता आम्ही भाजपला सोडून शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे, असं प्रशांत पाटील बिराजदार यांनी म्हटलं आहे. आम्ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहणार असून भाजपच्या स्थानिक नेतृत्वाला अनेक जण कंटाळले असल्याचं बिराजदार यांनी म्हटलं आहे. भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत येण्यास इच्छुक असल्याचंही बिराजदार म्हटले आहे. येणाऱ्या काळात भाजपचे अनेक पदाधिकारी तसेच कार्यकर्ते शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करतील, असंही प्रशांत पाटील बिराजदार यांनी म्हटलं आहे. ऐन लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना प्रशांत पाटील बिराजदार यांच्यासह शेकडो पदाधिकाऱ्यांनी पक्षात प्रवेश केल्याने सोलापुरात ठाकरे गटाची ताकद वाढली आहे. तसेच भाजपला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान भाजपाच्या गलिच्छ राजकारणाला कंटाळून आज प्रशांत बिराजदार पाटील हे ठाकरे गटात आले आहेत. त्यांच्या प्रवेशाने सिद्ध होत आहे की सोलापूर जिल्ह्यासह राज्यातून भाजप तडीपार होणार, असं वक्तव्य ठाकरे गटाचे नेते शरद कोळी यांनी केलं आहे. त्याचबरोबर माजी आमदार शिवशरण बिराजदार पाटील हे देखील लवकरच पक्षात येतील. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या हस्ते त्यांचा पक्षप्रवेश होईल, असंही शरद कोळी म्हणाले आहेत. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.